नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो गणा पैलवानच्या सेटवर. आजचं शूटिंग चालू झालेलं आहे सरांच्या ऑफिसला. हे आहेत बाजीनाना, आपले पैलवान बसलेत. हे आमचा अमोल. इकडे चालू आहे शूटिंग.
बरं का? ए चल, ए सॅक बी घ्या हातात.
हो हो सॅक घ्या, सॅक घ्या.
सॅक घ्या ना हातात. बरं, हे चल, जाऊ का मी? मला फार वेळ झालाय बरं का.
इन्शर्ट करतो.
थांबा थांबा बरं का, इथं लय काजल काढता डोळ्यात.
इन्शर्ट करू द्या, इन्शर्ट करू द्या.
बरं का? हा, इन-
चला मग. मग ह्याला आपण पट्टा बिट्टा घालू आणि टाय घालू.
हा.
काय होतं ते सगळं टाय घालू.
इन्शुरन्स असला ना यार.
बिल टाकायचं.
नाही, नाही, आता चांगलं.
चांगला करा की.
नाही नाही, दारुडा नाही, चांगला.
चांगलं आहे, दारुड नाही बोलाय बी चांगलं आहे.
हा, ती बोलत होतो की मी तिला. बरं झालं की आता तू ओवाळता ओवाळता बरं झालं, तू ओवाळता.
मस्त शूटिंग चाललेलं आहे आणि मस्त शूटिंगचं हे मस्त मेकिंग पण चाललेलं आहे. फन तिकडे या.
मारायची. हा, मला अक्षरशः डोळ्याला पाणी यायचं माझ्या. मग आता मी सगळ्याला फोन करून सांगणार आहे. हा.
त्याकडे दिलते की.
विजय.
टेबलवर ठेवले.
हिला फक्त
काय माहिती का, हे नाही म्हणणार ना आता. चालू आहे सगळं. जसं की आता आपण
तुमचा
चला की.
आता काय करू? आपण तुम्ही निघाला मगाशी, मी इथनं निघालो.
आपला सीन आहे का?
पक्का येतोय. आपण तिघं जण मनाने कोणाला न बोलता तुम्ही येऊन उभं राहायचं.
कुठं घ्यायचा?
म्हणजे आपण येऊन उभं
गणा भाऊ, काय घ्यायचं इथे?
पोलीस वरती होत पाहिजे की आता.
आपण तिथं वर
सीन काय घ्यायचं आमचा?
आता जाणार आहोत.
वरती कुठे आहे?
बाहेर जायचं, चला.
कुठे?
सर,
कपडे घालायचे.
सीन आहे माझा आणि मी चाललेलो आहे, कारण मला दहा मिटिंग आहेत आज. गावच्या इलेक्शनच्या मिटिंग लागल्या, त्यामुळे मला आता जावी लागेल पण.
मग तुम्ही भाषण इंग्लिशमधनं देता?
हा, येस.
कसं देता?
I don't know protocol.
No.
एक काम करा.
वेड कुठला?
त्यांना हाईड करायचं का?
I have done to project report today to the afternoon and the follow my protocol today.
Today.
हा, येस, why not?
तुझं इंग्लिश कसं आहे ग?
इंग्लिशचे क्लास तिथे घेतले जाते, मी त्यांच्याकडे शिकलेली.
जरा revision.
I my English same English.
Is my child oh student.
Student, I am your student, yeah, I am your student, I am your brilliant student.
गुरुदक्षिणा वगैरे काय मिळेल का? गुरुदक्षिणा?
दक्षिण नाही, पण गुरु भेटेल.
अंगठा कापून दिला असतं. सध्या मी प्रीतमला कापून देते तुम्हाला. प्रीतम चालेल का?
काय लाज बीज तुला, मला कापते बाजी नाना. हे ऐकून कसं वाटतंय सांगा.
नाही ते.
This is very very wrong.
नाही, नाही.
Very critical condition condition.
This is
येडपाट येडपाट gang. This is a पार पार सायको पार सायको पर्सन.
मास्टर्स नंतर पीएचडी करायची, लग्न केलं असतं मी, पण मला सगळ्या पुरुष जातीचा मला ना असा राग आहे, चीड आहे. सगळ्या पुरुष जातीचा मला चीड आहे, पुरुष जातीची चीड आहे मला, स्पेशली ही दोन.
गाडी माझी दाखवा, तुम्ही बघून तुम्ही दाखवा. तुम्ही जबरदस्ती
आम्ही काय केलं?
तुमच्याकडे बघूनच मला लग्न करू वाटत नाही.
म्हणजे ग्रुप काय माहिती का?
नाही, बाजी नानांचं एक ठीक आहे, तुमचं काय?
तुझ्यामुळे तर ह्याच्यामुळे तर बिलकुलच नाही. माझ्या नंतर संसाराला लागले, तुझं तर काहीच नाही.
मी पण संसाराला आहे, माझी पण दोन मुलं आहेत.
ह्याच्याकडे बघून वाटलं दोन पोरी त्याला.
हा, वाटत नाही गोष्ट वेगळी.
What's next scene?
What's next?
Next scene is the
वाह, काय सीन आहे!
कुठं जायचंय मग आपल्याला?
you have the comfortable.
location काय घ्यायचं?
Shut up.
वाह, काय सीन!
लोकेशन
रोडला घ्यावं लागेल.
वाह, काय सीन आहे!
चल, मी देतो रोड तुम्हाला गावात.
अरे इथलं सीन समजून सांगू द्या.
चला चला, सांगताय.
मग काय
आता तुमचा रिअल वाला सीन.
कारण भाऊ ही सीन समजून घेत नाही ते दोघं वेड्यागत करतात ते.
ए ती
पोलीस वगैरे तिथं येणार, कपडे वगैरे का नाहीत का आता ते पोलिसांचे सीन कपडे नाही, तो सीन नाही का?
आपला बदलला आहे सीन. Shut up.
कपडे तर चेंज केले असते ना.
खाली लावून
चालतो या, ती दाबून धरते या.
लावून
नाही, मी आपलं रिलॅक्स.
ना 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 इकडे की बाहेर.
मी
हा.
रडायचं काय सीन?
हो, जा, तुमचं सीन आहे प्रॅक्टिस.
माझं नाही, त्या दोघांचं काहीतरी.
रडायचं म्हणजे काय?
पोटभर घेऊन ये.
बापरे.
पिऊन द्या हो.
मी काय म्हणते?
अशी गंमत जम्मत चालू असते आमच्या सेटवरती. ए चला रे, फॉलो प्रोटोकॉल, फॉलो मी.
साहेब माझ्या मला बेकार.
साईडला हो, ऐका की.
कुठं बसला होता?
हो, पाहिजे ना.
अशा टायमिंगला ना पटपट घेत जा, लोक अडवले ना.
नाही. बहुतेक त्याला माझा थोबाडा आवडला नसेल.
जेव्हा मी फ्लोअर नसेल तेव्हा सगळी फ्लोअरला असतात.
हा, घ्या घ्या, पुढं पुढं का पुढं का गाणं माझा बहुतेक अं, थोबाडा आवडला नसेल बरं
आणि खाली यायचं.
मी एक कानाखाली आणतो याच्या.
का ना. नाही, असं म्हणतो ना, बहुतेक हे माझा मग क्लासमेट वर्गमित्र ना, वर्गमित्र म्हण नाही म्हणलं की चापट टाका मग.
तुला बरा साईडला तिकडे जाऊन बघ, काळजी करू नका.
जवळ
छोटे माल बरोबर आहे इकडे, नाही का?
मला पाचशे रुपये द्या, कारण तुमचं तुम्ही नाही तर गाडी चावी काढून घ्यायची बरं का गाडीची.
हा, रेडी.
हा
कॅमेरा हे बी दिसलं पाहिजे.
हा, चलो,
ही ही
रोलिंग, ऍक्शन.
साहेब, पूर्ण त्यांना जावं म्हणायचं, गाडी काढून घेतली, तुमचं तुमचं फाईन भर आणि गाडी घेऊन जा.
चला, रेडी.
गाडी चावी द्या काढून ते. नाही नाही, काय नाही करत.
सगळं दिसतंय.
मी इथं म्हणतो ह्यांच्यात का आलाय की नाही मी. हा
फक्त काय होतं माहिती का?
घ्या ना, लावा लावा, चला मला माहिती कुठून घ्यायचंय.
झालं, लाव लाव गाडी. हा, रेडी, ऍक्शन.
हा ए चला साहेब, ह्यांच्यात का नालायक मी नाही, अहो, ही गाडी लोकांची आहे.
हा ना, हा ना, कसं सीन वाटला आताचा? आताचा सीन कसा झाला?
मस्त झाला, मस्त, हा अति मस्त झाला.
हा बरोबर आहे.
पोलीस तर मीच दिसतो.
दिलेलं तुम्हाला ठेवा, त्यांनी दिलेलं कशाला माघार द्यायचे?
तुम्हीच दिसताय.
होय ना ना
गाडी गाडी बी
हा
ते म्हणतात दिलेले पैसे माघार द्यायचे का? म्हणलं तुम्हाला ठेवा. साहेब खरे आहेत का खोटे आहेत? काय राव?
बरं झालं का?
चला घ्या.
ए, कुठला सीन?
आता आम्ही जेवण करून आलेलो आहोत. येऊ द्या, चला. सगळे कंटाळलेले आहेत. जेवण झालं की सुस्ती येते सगळ्यांना.
तुझं बघून
अमोल, कसं जेवण झालं आजचं?
अमोल हळूहळू.
एकदम बघ.
सर इकडे हो.
आले का सर?
जेवणाचं कसं काय झालं?
जेवण अक्षरशः खरंच बरं का अतिशय गलिच्छ वाटलं, म्हणजे नाही नाही आवडलं.
नाही मला मला
बारामतीतली जबा मेस होती, नाही आवडलं जेवण मला, स्पष्ट बोलायला काय हरकत आहे. त्यांना बी सांगितलं की मेस मधलं जेवण अजिबात आवडलं नाही मला.
सर माझं सर माझं एक मत आहे,
बडीशेप आणा म्हणलं त्यांना, तर ते म्हणले आणू की, तुमचे पाहुणे असतील म्हणून सांगू नका मला, आमचे बी आधीचे ओळखीचे होते ते, म्हणून मी
ना ना, तुमची पाहुणी तुमच्या घरी.
तसलं बोलायचं नाही,
नेलतं, तसलं बोलायचं नाही तुम्ही. हा
अय, तुमची पाहुणी तुमच्या
तुम्ही बी तसलं बोलायचं नाही,
आणि आणि थांबा,
घरी.
पाहुण्याचा विषय नाही.
आणि म्हणलं बडीशेप आणा, तर ते म्हणले आणू की. परत मग जेवणाची क्वालिटी चांगली नाही म्हणले तर त्यांनी साईडलाच गेले, लक्षच दिलं नाही, ऐकलंच
हा,
ह्याव का होत
नाही.
अतिशय
पाहुणे ह्यांचे ह्यांचे पाहुणे म्हणून तसं करते,
आड्याल पाड्याल. ऐका दोन मिनिटं सर, तुम्ही दोन मिनिटं ऐका बरं का. माझं काय मत आहे, एखाद दिवशी होतच काय, एखाद्या माणसं वाढली, माणसं वाढल्यानंतर थोडंफार पाणी वाढवलं असेल.
एखाद दिवशी होत नाही माणसे माड.
माझं काय मत आहे, पाणी वाढवून जर कालवण वाढवलं असलं का नाही, कालवणात मग ती पाणी ही झालं असल्यामुळं हा पाणी काय कसं होतं आता एकदम जर तुम्ही एक दोन मिनिटं देणार तेव्हा एकदम जर नाही नाही शाल शालेचा विषय नाही.
पाणी टाकलं असणार नक्की जास्त, आणि परत वरनं चटणी टाकली असेल. बाजना शालूतनं जोड्या आणतात मस्त.
काय होतं माहिती आहे का आता, या एकदम कुणी कुणी असू द्या, एकदम गिरायक वाढलं आणि अचानक ह्यांना एवढ्यांना जेवण द्यायचंय म्हणलं तर
अहो मग असलं तुम्ही घाणेरड देणार, गिराईक सोडणार नाही.
मग एकदम पैसे कमी करायचं ना.
हम्म
हा,
यांचं हे चालतच राहणार आहे, त्यामुळे जाऊ द्या. चला आता आपल्या पुढच्या सीनवर जाऊ.
इकडं कॅमेरा घेऊन ये
हो का ना, हो का ना,
जेवण काय काय
ना.
ना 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 ना
केलं, काय काय खाल्लं?
गुळण्या आल्या गुळण्या.
तो पण कॅमेरा
ना ना बाजी ना ना
गुळण्या आला ना. आम्ही तर असलं जेवलो ना.
अहो तुम्ही डबल दुरीतली माणसं, शाळा करणारीच माणसं आहे ती.
काय मेस चांगली
अरे
अव पण मला काय म्हणायचंय ऐका,
हा बरोबर, तिकडे बोलवून बोलवून नेलं पहिलवानाला, आम्हाला इकडे
सरांना काहीतरी पटलेलं दिसतंय.
तिथं काय माहिती?
तीस रुपयात पलीकडे जेवण होतं माहिती आहे ना, तीस चाळीस रुपयात
ठेवलं खराट पाण्यावर.
जेवण लईच बेकार, जेवण लईच बेकार.
क्वालिटी होती.
हा, तिथं अहो ते अन्नपूर्णाच्या पुढे समोर ती
यशवरा बेकरी शेजारी.
मग कधी सांगायचं होतं दातड
ब्रह्मपूर्णा पस्तीस रुपयाला ताट,
अव ती जाऊ द्या, मला सकाळी सांगितलं असतं का नाही
दात
प्युअर व्हेज, तिथं काहीच ना दुसरं.
जेवण बर का सर, गाजरे सर, विजून जेवण बनवलं असतं येऊन.
अरे मग मला म्हणायचं नाही होय.
नाही नाही, मला काय म्हणायचंय, ह्यांच्या ना सगळ्यांनी आक्षेप घेतला पाहिजे आणि इथं लुळून आणलं पाहिजे.
काय बोलू नका, सीन काय सांगा, काय म्हणू नका.
चला सीनच्या तयारीला लागू आता आपण.
कोण कोण आहे सीन मध्ये?
मी का तुम्ही कुठं लावला कॅमेरा? लाईट कस्टमर म्हणून थांबायचं. किती लाईट कधी कस्टमर
तुम्ही नाही, तुम्ही अधिकारी येता, ह्यांना रेट आहे.
तुम्ही मेन साहेब आहे, कस्टमर म्हणल्या तुम्ही कधी पण पकडायचे.
मयूर वहिनी, हे बघा, बाजीनाला किती जरी सांगितलं का नाही तरी बाजीना असंच असंच करतात बघा दिवसभर.
इथं नाही.
तुम्हीच बघा आता काय करा, मी ही पोस्ट करणार आहे
काय नाही हो, हे आमचे नाही.
तुम्ही कुठून लावला सांगा.
असं जे म्हणायचं.
हे आम्ही नाही ना तिथं ऐकू.
ऐक ना, कॅमेरा.
Rolling action.
Rolling action.
या या करा भाऊ.
काय झालं म्हणजे?
ओके.
भारी केलं सर. अभिनंदन.
का म्हणजे काय झालं?
ह्याला माझा कलाकार न सांगता बरोबर आहे.
मस्त बर का?
छान केलं साहेब, मस्त वा,
का म्हणजे काय झालं?
हे साईडला आत होय सर.
आपल्याला आवडलं.
आम्हाला जरा जास्तच पेज दिसते.
ह्याला मला साक्षीचा माणूस.
हॅलो.
आज
Ready.
आज आपल्या पाठीमागचे
थोडं मागं अजून.
अरे तुम्ही जावा, मग आम्ही येणार.
ऍक्शन.
Hands up! दुकान दुकानावर कब्जा टाका सगळ्यांनी, सगळे चार चारी बाजून. आवाज बंद, नाही तर तोंडात जातील एवढा गोळ्या घालीन. आवाज बंद. हे सगळा माल आहे ना, सगळा माल रिजेक्ट झाला, रिजेक्ट.
रिजेक्ट झालेला माल आहे.
ती साहेब नाही असेल तर मी टाकतो.
ऐ, तुमचं काय चिरीमिरी असलं तर बघतो.
बोकडाचं मटण.
चिरीमिरी.
चल चल म्हणा, तुम्ही चल चल म्हणले ना.
हा.
ऐका की मला काही काय कन्फ्युज होतो. आरो तर बोला का आवाज बोला?
चिर तुमचं काय चिरीमिरी, तुमचं काय चिरीमिरी असेल तरी बघतो,
आरोतुर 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 आरोतुर.
ए चल चल याला टाका.
तोंड बिन वाकडं करून.
चिरीमिरी. आम्ही काय मिरी लवंग विलायची
ऐका ऐका,
आलं का लक्षात?
खाणारे वाटलो काय?
थांबा ना, मी मी एकदा ना पण काय केलं तुम्ही थांबले.
त्यांना सांगितलं चिरीमिरी साहेब तुम्ही
चल चल शेवट राहायला चल चल.
आम्ही काही तुम्हाला मिरी लवंग वेलदुडे विलायची खाणार वाटलो काय?
पैसे
आता ही ही अशी पण लागते.
चिरीमिरी जेवणाचं माल.
ए इकडे
पब्लिक बघ कसं थांबलंय.
किती वेळ लावलाय? आलो आलो, चल लवकर चल.
बस बस बस, काय खाल्लं नाही ना, बस मग.
मी तुझं
चेक करून पडशील, चेक करून पडशील बाई.
तिरमिरून पडते बस.
नाही नाही नको.
हा ना पहिलवान काय म्हणते ही बा, लक्ष द्या खिजाड जरा. पाणीपुरी खायची
अरे बाबा, सगळं सगळं रेकॉर्ड करतोय हा.
Rolling action.
Come on, follow me.
मोठे साहेब आले म्हणून सांग.
हो सांगतो.
खूप मोठी केस केली
त्याला कळलं मला काय म्हणायचं.
खूप मोठी केस केली टाकोडेना.
हा
तू कारवाई कर आणि बस.
बर बर चालतंय.
जे जे बोलला ते मला
ते झालं खोलून आधी ये ये.
तूच कर कारवाई जाऊ.
नाही,
तुम्ही ताना की पैसे आता तुम्ही आणा की पैसे जाऊन.
हा चला, हा घ्या घ्या. हा
अहो, असं तुम्ही सांगितलं मी सांगा की
हा त्याला बॅटिंग हा घ्या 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 रेडी.
चालतंय वाटलं त्याला ते पंधरा.
हा
ते आज केलंच आहे.
का करतोय रे?
हा नाही, भूक लागली.
घे उचल आता.
रोड आले या. हे तुमच्या ओळखीच आहे का मला सांग.
किरण मोरे साहेब हा सगळं ते मला ओळखत असेल, पण मी नसेल त्याला ओळखत. माझ्या लक्षात नव्हतं एवढं. ठीक
काय मॅटर बिटर म्हणलं किरण मोरे.
माझ्याकडे लय पैसे,
प्रोडक्शनच्या गाड्या देतो.
हा, प्रोडक्शनच्या गाड्या किरण मोरे आणि दुसरा.
झालं. नाही अजून
कसं कसं सांगा
चला चला.
कसं कसं आहे सांगा.
आता आम्ही फायनल सीनसाठी पोलीस स्टेशनला आलेलो आहे. आता पोलीस स्टेशनला किसनरावला, गणाभाऊला आणि पक्का भाऊला निबार मारणार, निबार. आता ही किसनरावची बायको आहे, हां डुप्लिकेट आहे पण किसनरावची बायको आहे. रडापडी करून आता किसनरावला सोडून घेऊन जाणार. रडती का हसती तीच कळना झाले.
एवढं फक्त आतमध्ये एवढं फक्त एवढं एवढं फक्त आतमध्ये एवढं एवढं.
ओव्हर ऍक्टिंगचे पन्नास रुपये कट करा रे जे.
तुम्हाला कॅमेरा घ्यायचा ना?
आणि इकडं चाललेले आहे ड्रेपरी चेंज करायची. आमचे बाजीनाना गणाभाऊ काहीतरी गप्पा चालल्यात.
अरे अरे हा हा बरोबर बरोबर, तिथं जोडदारच आहेत मग, तुमची ओळख पहिलीच आहे यांच्याबरोबर, लक्षात.
हाय.
बाजीनानाला गडबड झालेली आहे.
गडबड म्हणजे काय झाले, आमच्या गावात धुमाकूळ हा कार्यक्रम आहे आणि ते जे पहिले आपले दिलवाले टेलर दाखवलेत ना, ते धुमाकूळमध्ये आहे, त्यांना पाहायला जायचंय जरा.
ते दिलवाल्याला फोन केलता काय तुम्ही नाना?
हा, दिलवाल्याचाच फोन आलता मला.
दिलवाल्याला
बरं असो, चला आपण धुमाकूळ बघायला पण जाऊ, बाजीनांनी नेलं तर. पण बाजीनाला त्यांच्या घरी आपल्या सगळ्या टीमला जेवायची सुविधा
हो जाऊया ना
हो, आम्हाला पण न्या बरं का बाजी नाना,
करावं लागेल.
मग, चला ना.
आम्हाला पण घ्या तुमच्या यात्रेला, बघू द्या आम्हाला.
आज जेवाय सोय करावं लागेल घरी.
करत्यात नाना, लय मोठं मन आहे नानाच, बाजी नानाच लय मोठं मन आहे,
नाही नाही, नाना करणार, नानांचं लय मोठं आहे मन.
नानाचं लय मोठं मन म्हणा,
करत्यात.
हा
उद्या नंतर मारा
अहो मन म्हणा.
म्हणत
टाना टाना, आधी बॉटल घ्या.
का हो,
हे आमचे बाजी नाना गावचे सरपंच आणि उड्या कशा मारतात टाना टाना.
बाजीनाना एकदा डेमो.
ए अरे गाडी चावी कुणाकडे आहे?
टाना टाना.
ह्या गाडी चावी कुणाकडे आहे?
हे आहेत आपले गाणाभाऊ, ते ड्रायव्हिंग करतात आणि ते सगळ्यांना विचारतात की गाडीची चावी कुठे म्हणून.
आता अवघड आहे गाड्या तुमचं.
तर आता आपण चाललेलो आहे पोलीस स्टेशनच्या आतमध्ये. पोलीस स्टेशन कसं आहे ते तुम्हाला लवकरच दाखवतो मी. हे आहे पोलीस स्टेशनचं गेट. पडका वाडा वाटतोय, पण चला. म्हणताय तिथं पोलीस स्टेशनचा सेटअप आहे, बघू आता जाऊन आतमध्ये आपण प्रत्यक्षात. हे भूतासाठी पाळणा बांधलेला आहे इथं. हे पोलीस स्टेशनचं बघा, आता तुम्ही बघू शकता, हे बघू शकता तुम्ही, हे आहे पोलीस स्टेशन. पोलीस स्टेशनमध्ये बाटले आहेत. भूतबंगल्यात आल्यासारखं वाटायला लागले, पण बघूयात. हे यार कुठं गेलोय, कुठे आहे? हा थोडा, हा हाय हाय, सापडलं सापडलं.
अरे इकडे.
हां, तर हे आहे आपली पोलीस चौकी. तर आपण बघू शकता इथं पी एस आय ऑफिसर आपले कोण जे आहेत ते एक्स वाय झेड आहेत. सर, ही तुमची चौकी का?
हो, ही माझी आहे चौकी.
बॅक साईडला
इथं कोण फटकं खाणार आहे?
चौकीमध्ये फटके खाणारे किसन आणि गणा.
तुम्ही?
नाही नाही, हे सुद्धा खाणार आहे.
मी फटके देणार आहे. नाही नाना, नाही जमणार नाही. कसे नाना?
अरे वा, ह्याला म्हणायचं पोलीस स्टेशन.
ऐका ना, वेळ करू नका, तुम्ही सिस्टमॅटिक करा.
करायचं तुम्हाला काय माहिती? स्टोरीवाला माहित आहे का?
इथं काहीतरी ओ टी टी प्लॅटफॉर्मचं एक शूटिंग झालं होतं.
या चौकीचा आता मी ओरिजिनल इन्स्पेक्टर आहे बरं का. या चौकीचा मी ओरिजिनल सिंगम आहे.
तर हे आहे तो ओरिजिनल इन्स्पेक्टर. ते आता ह्यांची धुलाई करणार आहे थोडक्यात.
हलून दाखवतो तुम्ही पाच सहा माणसं.
मागच्या कॅमेऱ्यात दाखवतो, मागच्या. किती मस्त सेटिंग केलेलं आहे, सेटअप केलेला आहे पोलीस चौकीचा.
आता बघा हे किती किती येतंय का फोटो उचलायला.
मर्डर, चोरी एवढ्या.
सगळं काढलं.
हम्म, छान.
पहिल्यांदा आपल्याला आहे, आम्ही तो उभा आहे.
मी दोन मिनिटं स्टोरी सांगतो.
तुम्ही सांगा.
ए, ऐका सगळ्यांना, दोन मिनिटं सगळ्यांना स्टोरी सांगतो. आता इथं विषय काय आहे की तिथलं डायरेक्ट उचललंय आम्हाला आणि त्याच्यामध्ये आवाज, त्या आवाजामध्ये तिथं मारलेला आवाज आहे तुमचा आणि तुमच्या दोघाचा.
बांधलाय बाहेर.
धरून आणतो बाहेर.
हा, मला हाणलाय का आधीच? हो, लय हाणलाय.
तुम्हाला दोघांना हाणून झालं.
ऐका की, बुट बिट काढा, बुट चपली सगळ्या काढा लागतात ना आपल्याला.
साहेब, तुमची कापड घ्या तुम्हाला.
त्यांना बसताय का बघायचं बसताय.
जर नुसतं तुम्ही बिन काय नाही करायचा, बाईकनं कुठे ठेवून आलाय घाम बी मायाला बाहेरून घाम टाकताय.
बस तिथं बस, तिथं इथं बस. हा, बस रेडी.
थांबा एक मिनिट, एक मिनिट.
हा बस, ऍक्शन.
अयो साहेब,
काय होतंय? काय जातात का तो?
तुम्हाला म्हणलं होतं का नाही मला नका घेऊन जा त्याच्यात.
मला वाटलं आपला बिझनेस लय लेवलला मोठा जाईल.
काय लेवल आलं बघ की. आता एक दोघी परत घे, परत घे, फंबल झाला. तुम्ही ओरडू नका की तुम्हाला एकदाच वरडायला बोललो.
हा, ह्यांच्यावर फोकस कर तू.
तुम्ही इतक्या वेळेस इतक्या वेळा नका ओरडू, डायलॉग गुत्त्यात ना.
नाही नाही, ऐका ना, तुम्ही डायरेक्ट डायलॉग चालू करा.
आम्ही काय बोलत नाही, आता नाही बोल बोलत बोलत आहात तुम्ही, डायरेक्ट चालू करा.
नाही नाही, ते वराडली दोन तीन वेळा मध्ये.
हा, ते आहे ना, तीन आहे ना.
हा,
हा, रेडी, रोलिंग, ऍक्शन.
इसने तुला म्हणलं होतं का नाही मला ह्याच्यात घेऊ नका म्हणून?
अरे मला वाटलं आपला बिझनेस लय मोठं लेवललाच आहे.
मोठ्या लेवलला.